मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर बघा सकाळच्या वाजलेल्या आहेत आठ. तर वातावरण बघू शकता, मी झूम करून तुम्हाला दाखवतो, बघू शकता कसं वातावरण झालेलं आहे. तर माउंटेन बघा, डोंगर बघा. Bye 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 bye. काढलं तू? एक काढला शूज, दुसरा पण काढ, दुसरा पण काढ की ते शूज काढ. आता कसा काढायला आला रे? तुला येतं ना काढायला? थांब जरा, वर पाय कर, निघला. ओके चला बघा भाई आमचा ठेवून येतोय तिकडं. Very good very good. हां ये, लाव व्यवस्थित, लाव व्यवस्थित. ये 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 ये, आले आले, अरे आले अरे आले अरे आले अरे आले. Very good.
पप्पा मम्मी चॉकलेट दिलंय, चॉकलेट दिलंय.
काय दिलं मॅडमनं तुला शाळेत? चॉकलेट? मग कुठं आहे चॉकलेट? दाखव की मला, बघू, दाखव चॉकलेट तुझं. कशात दिलंय चॉकलेट? हां दाखव बघू, ह्याच्यात चॉकलेट आहे? कुठं आहे चॉकलेट? डब्यामध्ये नाही चॉकलेट. कुठं आहे चॉकलेट? तुझ्या सॅकमध्ये आहे का? बघ बघू बघ बघू, ह्याच्यात चॉकलेट आहे का? कुठं आहे दाखव चॉकलेट. बघू, चॉकलेट दिलं आहे आरवीला आमच्या.
हॅलो. हाय.
दुपार झालेले आहे. तर प्रिया काय तर मशीनवरती काम करत आहे तिचं. तर आरवी बघा स्कूलनं आलेले आहे, तर तिचा स्टडी करत आहेत, होमवर्क दिलेला आहे तिला काहीतरी. तर आपण बघूया आरवीचा काय होमवर्क आरवीला दिलेला आहे. बघा आरवी आमची वन टू टेन काढत आहे.
होमवर्क.
कसं आरवीचं रायटिंग झालेलं आहे कमेंट करून सांगू शकता. किती छान आता शिकलेले आहे Aarvi. One two three four five, छान काढा.
कुठं चाललाय?
काय ग आरवी,
आम्हाला कुठं चाललाय?
तुला घेऊन तुला घेऊन आता कुठं जाऊ? फिरायला जातो की. तुझा स्टडी झाला ना? स्टडी कर पहिला कंप्लीट. नाईन झाले,
पप्पा, माझा होमवर्क झाला.
झाला होमवर्क. चला आपण बघूया तिकडं, तिथं बस, तिथंच बघू आपण काय काय काढलं बघू. तर बघा आरवीन आमच्या वन टू टेन कसं कंप्लीट केलेलं आहे. बघा तिची हँडरायटिंग पहिल्यांदाच ती शिकलेली आहे. तर अशा पद्धतीनं आरवी आता रायटिंग शिकलेली आहे वन टू टेन.
मी होमवर्क कंप्लीट केला.
कंप्लीट केला. मग आता काय करायचं?
आता काय द्या.
कार्टून देऊ आता?
हा.
बर, होमवर्क नक्की केला ना कंप्लीट? बरं देतो मग आता कार्टून.
मी चाललाय डीमार्ट.
कुठं?
डीमार्ट मी.
डीमार्ट. तर बघा आरवी बाहेर चाललेले डीमार्टला. येणार फिरायला डीमार्टला? येणार का? येणार म्हण. बघ दीदी इथे आपले.
होय.
हो म्हण. आरवी तू येणार बाहेर फिरायला?
होय. होय.
हो, जाऊया आपण.
आता आम्ही चाललेलो आहे डीमार्टला किरकोळ खरेदी करायला, म्हणजे साखर, पावडर वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या.
त्यांना आईचा.
तर बघू शकता बाहेर एकदम ढगाळ वातावरण होतं आज दिवसभर आणि आता तरी वाजलेले आहेत I think साडेचार ते पाच वाजले असतील. तर बाहेर बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे. तर तुमच्या पण एरियामध्ये ढगाळ वातावरण I think असू शकतं, कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की आज वातावरणच तसं होतं. आता आलेला आहे आरवी भैयाच्या आवडता स्पॉट, म्हणजे आरवी भैयाला हा स्पॉट खूप आवडतो, कारण इथं बघा बलून्स वगैरे लावलेले आहेत रेड कलरचे, तुम्हाला दिसले असतील. तर अशा पद्धतीचा हा स्पॉट आहे. तर इथं आरवी भैया आल्यानंतर एकदम खुश होतात नेहमी. तर आता जाता जाता पण बघायला लागलेले आहेत.
Wow, golden.
ओरडून आरवी भैया आता बघा शांत बसलेले आहेत आपलं गपचूप, कारण ओरडून ओरडून त्यांना कंटाळा झाला असेल मला वाटतंय. तर चार ते पाच सहा म्हणल्यानंतर तुम्हाला माहीत आहे शाळा सुटलेल्या असतात, सर्व मुलं बघा बाहेर थांबलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आम्ही चाललेलो आहे. आम्ही एक पाचच मिनिटामध्ये डीमार्टला पोहोचत आहे. तर आता थोडंसंच अंतर राहिलेलं आहे. अरे एरोप्लेन बघितलं भैया, बघितलं एरोप्लेन बघ वर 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 गेलं. बघा आता आरवी भैया आलेले आहेत आतमध्ये. तर बघूया आता आरवी भैया काय काय घेतायत. तर खेळणे तिकडे आता आम्ही जाणार नाहीये. प्रिया पण बघायला आले. ढकल ढकल की ये हाय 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 ये इकडं. आला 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 आला. तर माझं पुढं थोडंसं काम असल्यामुळं मी लगेचच जाणार आहे, थोड्या वेळेस डीमार्टमध्ये थांबणार आहे. तर आरवीसाठी मला वाटतं प्रिया शूज घेत आहे, कारण स्पोर्ट डेसाठी लागणार आहे. आरवी कुठला आवडतो तुला? कुठलं घ्यायचं आहे आरवी? काय घ्यायचं आहे? बबल भैया हाय कर. भैयाने शेवटी घेतलेलं आहे ते बबलचं, बबल्स तयार होतात ते तीस रुपयाला एक आहे.
Bubble.
Bubble bubble. तर आम्ही ॲक्च्युली काहीच वस्तू घेतल्या नाहीत, पण तरी पण वेटिंग भरपूर करावं लागतं, कारण दोन चार जरी वस्तू असल्या तरी पण थांबावं लागते. तर तोपर्यंत आम्ही आलेलो आहे बाहेर, पाणीपुरी आरवीला खायची आहे, त्याच्यामुळं पाणीपुरी खायला आलेलो आहे. तर भैया बघा.
तर तरीही आम्हाला खूपच वेळ झाला, कारण आम्ही निघलेलोच पाचला आणि त्याच्यानंतर अंधार झालेला आहे. भया बघा झोपलेला आहे. तर नेहमीप्रमाणे ते दोघं झोपतात. तर बघा म मंदिर आहे हे भवानी मन सॉरी मारुती मंदिर आहे. तर त्याच्या पलीकडे काहीतरी चालू आहे, फटाके वगैरे उडवणं I think काहीतरी चालू असेल फंक्शन वगैरे. <laughs> तीस टक्के लोक बिना रस्त्याचे जायचे, कुठं काय त्यांचं रस्तं पण नाही माहित आहे ना त्यांना. आता बघा किती मोकळा आहे. आम्ही आता ट्रॅफिकच्या बाहेर आलो, कारण ट्रॅफिक खूपच होतं. आता थोडंसं आउट आलेल्यामुळे आम्ही थोडंसं म्हणजे ट्रॅफिक वगैरे जे आहेत ते कमी झालेलं आहे. तर तुम्हाला पण लक्षात आलं असेल. तर भैया झोपलेला आहे, त्याची मान वाकडी न व्हावी म्हणून त्याला थोडंसं धरलेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे जवळपास. इथला एक माझा आवडता स्पॉट जो आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे. तर बघा तिरंगामध्ये कसं कारंजा आहे आणि ती खाली बसायची खूप जागा आहे, गार्डन वगैरे. आणि हा आरवी भैयाचा आवडता जो आहे तो बलून्स बलून स्पॉट आहे. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.